शेतकऱ्यांसाठी सुवर्ण संधी. सुजल ॲग्रो, नाना मास्टर नगर, कर्जत येथे power tiller, power weeder, brush cutter, फवारणी पंप यांसारखी शेती उपयुक्त अवजारे उत्तम क्वालिटी आणि वाजवी किमतीत उपलब्ध. VST शक्ती आणि किसान क्राफ्ट कंपनीचे अधिकृत विक्रेते. शासकीय अनुदानास पात्र. आजच सुजल ॲग्रो, नाना मास्तर नगर येथे भेट द्या आणि आपल्याला आवश्यक असलेली शेती उपयुक्त अवजारे खरेदी करा. संपर्क 9665989111, 8625060787. रमेश मुंढे यांच्या निवासस्थानी श्री स्वामी समर्थांच्या पादुकांच्या दर्शनासाठी भाविकांची मांदियाळी. रायगड जिल्ह्यातील कर्जत येथील धाकटे वेणगाव येथील रमेश मुंढे यांच्या निवासस्थानी सोमवारी मूळ स्थान अक्कलकोट येथील समाधी मठातील श्री स्वामी समर्थ यांच्या चर्मपादुकांचं आगमन झालं. त्याप्रसंगी रमेश मुंढे यांनी गावाच्या बाहेर या चर्मपादुकांचं औक्षण करून जल्लोषात स्वागत केलं. तर रमेश मुंढे यांसह कुटुंबातील सदस्य आणि ग्रामस्थांनी हरिनामाच्या जयघोषात श्री स्वामी समर्थांच्या चर्मपादुकांचं आपल्या निवासस्थानी अत्यंत भक्तिमय वातावरणात स्वागत केलं. सोमवार दिनांक 19 मे रोजी सायंकाळी 5:30 ते रात्री 9 वाजेपर्यंत श्री स्वामी समर्थांच्या पादुकांची विधिवत पूजा अर्चा करून श्री स्वामींच्या नामाचा जयघोष करत भजन आणि आरती करण्यात आली. रमेश मुंढे यांच्या पत्नी भावूक झाल्याचं दिसून आलं. त्यामुळे संपूर्ण मुंढे कुटुंबात भक्तिमय वातावरण निर्माण झाल्याचं पाहायला मिळालं. तर श्री स्वामी समर्थांच्या चर्मपादुकांचं दर्शन घेण्यासाठी पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी मोठ्या संख्येनं हजेरी लावली. ज्ञानेश्वर बागडे, VikasNama, कर्जत.